नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शेतकऱ्यांचे यावर्षी अतिपावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्यावेळी शेतकऱ्यांनी वेळेत पीक विमा कंपनीकडे तक्रारही केल्या मात्र पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधी वेळेत सर्वेक्षण न केल्याने व चुकीच्या नोंदणी केल्याची तक्रार घेऊन आज शिवसेना उभाटाचे नेते प्रकाश मारोडकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षक कार्यालय ठिया देत पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगले धारेवर घेतले यावेळी शिवसेना पदाधिकारी व शेतकऱ्यांची कृषी अधीक्षक यांच्याकडे पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी पीक विमा मंजूर करण्यासाठी पैसे मागित असल्याची तक्रार करत थेट पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीचे पैसे मागितल्याची ऑडिओ क्लिप ऐकविली संपूर्ण जिल्ह्यातच पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यासाठी पैशाची मागणी करीत असल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मागणाऱ्या या पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधी विरोधात तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावा पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीची चुकीच्या पद्धतीने नोंद केल्याने रद्द झालेले पीक विम्याचे क्लेम तात्काळ मान्य करण्यात यावे या मागण्या जोवर मान्य होणार नाही तोवर कृषी अधीक्षक कार्यालयात हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले ब्युरो रिपोर्ट अमरावती ब्रेकिंग तो तो

अमरावती जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या ज्या तक्रारी शेतकऱ्यांनी नुकसान झालेल्या केलेल्या आहे त्या नुकसानीच्या पाहणीसाठी जे पीक विम्याचे कर्मचारी येतात प्रतिनिधी येतात ते शेतकऱ्यांकडनं पैसे घेतल्याशिवाय त्यांचं नुकसान झालेलं ते किती नुकसान झालं काय झालं त्याच्याशिवाय टाकत नाही त्यामुळं परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे का एका शेतकऱ्याला सत्तावीस हजार रुपये पीक विमा मिळतो त्याच्या बाजूच्या धुरा लागून ला असलेल्या शेतकऱ्याला चारशे रुपये मिळते आणि ही तपास काय याच्यासाठी आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांकडे आम्ही ठिया मारला आंदोलन सुरू केलं या दरम्यान आम्हाला माहिती भेटली आम्ही ॲडवो क्लिप दिली कोणीतरी राठोड नावाचा पीक विम्याचा प्रतिनिधी आणि कृषी अधिकारी त्याच्यात कृषी अधिकारीसुद्धा समाविष्ट आहे हे लोक पैशाची मागणी करतात आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे की पाचशे पाचशे हजार हजार रुपये शेतकऱ्यांकडनं जोपर्यंत घेतल्या जात नाही तोपर्यंत त्या शेतकऱ्याचं पीक विम्याचं एवढं नुकसान पिकाचं झाल्याचं ती त्याच्यातमध्ये टाकल्या जात नाही त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज तीव्र आंदोलन केलेलं आहे दोन तासापासून ठेये आंदोलन सुरू केलेलं आहे जोपर्यंत त्या राठोडवर एफ आय आर करत नाही खंडणी मागितल्याचा तोपर्यंत आम्ही हे कार्यालय सोडणार नाही असा इशारा जिल्हा कृषी अधीक्षकांना आणि जिल्ह्याचे जे पीक विम्याचे अधिकारी आहे सर्व त्यांना आज या ठिकाणी दिलेला आहे पूर्ण जिल्ह्यात येलो मोजाकचा रोग आला होता त्याच्यापूर्वी शेतकऱ्यांनी अतिवृष्टीच्या तक्रारी केल्या होत्या की अतिवृष्टीमध्ये आमच्या पिकाचं सोयाबीनचं कपाशीचं तुरीचं इतर पिकांचं फार मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान झाल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या होत्या परंतु त्या बहात्तर तासाच्या आत शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर दहा दिवसाच्या आत पीक विम्याच्या प्रतिनिधींनी शेतात येऊन प्रत्यक्ष पाहणी करायला पाहिजे दोन महिन्यानंतर पाहणी करायला आल्यावर सोयाबीन पीक हे पिवळं दिसलं त्यामुळे त्या विम्याच्या प्रतिनिधींनी येलो मोजॅकचा रोग आल्यामुळे तशी नोंद केली तशी नोंद केल्यामुळे के हजारो शेतकऱ्यांच्या जिल्ह्यातल्या तक्रारी ह्या पीक विम्याच्या कंपनीच्या प्रतिनिधींनी रिजेक्ट केल्या त्याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो सात दिवसाच्या आत याचा जाब न भेटल्यात आम्ही भव्य मोठं असं रास्ता आंदोलन या कृषी विभागाच्या विरोधात आणि शिंदे फाळवणी सरकारच्या विरोधात या ठिकाणी करू